नमस्कार, मी सूर्यांशी शिंदे मयुरी. कवितांच्या वाटेवरती या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. या चॅनलद्वारे मी मला आवडलेल्या वेगवेगळ्या कविता सादर करणार आहे. आजची कविता आहे ज्यांची बाग फुलून आली. ही कविता दत्ता हलसगीकर यांनी लिहिलेली आहे. ही कविता आम्हाला शाळेमध्ये होती आणि त्यावेळची आठवण ही कविता मला आज करून देते. ही कविता तुमच्याशीही शेअर करावी असं मला वाटलं, त्यामुळे आज ही कविता मी तुमच्याशी शेअर करते. चला तर मग ऐकूया आजची कविता. ज्यांची बाग फुलून आली त्यांनी दोन फुले द्यावी, ज्यांचे सूर जळून आले त्यांनी दोन गाणी द्यावी, त्यांनी दोन गाणी द्यावी. सूर्यकुलाशी ज्यांचे नाते त्यांनी थोडा उजेड द्यावा, युगायुगाचा अंधार जेथे पहाटेचा गाव न्यावा. ज्यांच्या अंगणी ढग झुकले त्यांनी ओंजळ पाणी द्यावे, आपुले श्रीमंत हृदय त्यांनी रिते करून भरून घ्यावे, रिते करून भरून घ्यावे. आभाळा एवढी ज्यांची उंची त्यांनी थोडेसे खाली यावे, मातीत ज्यांचे जन्म मिळाले त्यांना उचलून वरती घ्यावे, त्यांना उचलून वरती घ्यावे. आजची ही कविता तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा आणि जर ही कविता तुम्हाला आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.